नाही नाही, फिर जागे.
असं ठीक. नमस्कार मंडळी, आज आपण मंगळवेढा या पावनभूमीत आलेलो आहे, ज्याला संतांची पावनभूमी म्हटलं जातं. आणि दामाजी पंत इथले एक महान संत या ठिकाणी आहेत. आणि आज या ठिकाणी मनसे केसरी आयोजित केली गेलेली आहे. मोठे पैलवान या ठिकाणी आहेत. नंबर 1ला उपमहाराष्ट्र केसरी पैलवान महेंद्र गायकवाड, त्यानंतर सिकंदर शेख आहेत, माऊली जमदाडे यांची कुस्ती आहे. तर याच कुस्तीमध्ये सहभागी होण्यासाठी जामखेडवरून
हळगाव गाव.
जामखेडवरून एक मोठी तालीम आलेली आहे. आपण त्यांच्या उस्तादांशीच डायरेक्ट बातचीत करूया. तर वस्ताद, आपण जामखेडवरून आलेले आहात, कधी आले, कसे निघाले आणि हे एवढे पैलवान तुम्ही आणले कसे काय इतक्या लांबून?
सर, आपण सांगायचं म्हटलं तर आमचं जामखेडपासून एक 15 किलोमीटर अंतरावर हळगाव गाव आहे, छोटंसं.
हळगाव. हा,
आणि गावात एक छोटीशी तालीम आहे सध्या आमची.
ओके,
ग्रामीण भागात तालीम असल्यामुळं मला मुलांच्या डाएटप्रमाणे त्यांचं बाकीचं पण उदरनिर्वाह महिन्याभराचा कसा चालेल या सगळ्या गोष्टींना लक्ष ठेवावं लागतं.
बघावं लागतंय. हा,
एकंदरीत आता सीजन नसल्यामुळं हा सीजन आहे, तर यामध्ये मी महिन्यातले एक 2-3 मैदान तरी शोधत असतो की जेणेकरून पोरांचं महिन्याभराचं खुराकाचं, बाकी केळे वगैरे आहे, दूध वगैरे निघाल या हिशोबाने शोधत असतो.
हा, बरोबर.
तर काल आम्हाला इथं संयोजकाचा पण कॉल आला होता, आयोजकांचा, की आमच्या इथे एक मैदान आहे वस्ताद, आपण येताल का?
अच्छा, हा
ठीक आहे, येतो एक 10-15 मुलं घेऊन.
हा,
त्या हिशोबाने एक सकाळी आम्ही एक 8:30-9च्या दरम्यान गावातून निघालो होतो. एक आपलं गावाकडं ग्रामीण भाग असल्यामुळं पिकअप वगैरे आम्हाला असं मोठ्या तालमीसारखंच नाही की क्रुझर वगैरे काय, ग्रामीण भागाला शोधत त्या हिशोबाने आपलं पिकअप घेतलं आणि आमचा गाडा <laughs> इथपर्यंत आला.
हो, जसे मिळेल जे मिळेल तसं. हा हा हा, म्हणजे आपलं त्या ठिकाणी तालमीचं जे आहे सध्या तरी म्हटलं तरी थोडे खडतर आहे.
हो हो, सध्या
तालमीतून प्रवास जो आहे पैलवानांसाठी करावा लागतो, तर सध्याच्या परिस्थितीमध्ये जरा खडतर जाणवते. त्यासाठी तुम्ही काय करताय आणि यासाठी आपलं सामाजिक कोणी काय आहे तर त्यांचं काय योगदान आहे का?
हो, आता समजा कुस्ती क्षेत्रात आहेच. आता जसं आज एवढं मोठं मैदान यांनी घेतलंय काहीतरी धोत्रे साहेबांनी, हे कुठंतरी पैलवानकीला याच्यामुळं चांगले दिवस येत आहेत.
हा,
म्हणजे निमित्त साधून हे चार मुलंही येत आहेत, तिथे खेळत आहेत म्हणल्यावर असं समजायचं आपण की पैलवानकीला कुठंतरी थोडे चांगले दिवस यायला पाहिजेत.
अगदी बरोबर. हा, यायला पाहिजे,
आणि ह्या लोकांनी जर असं राजकीय किंवा असे जे मंडळी आहेत त्यांनी खरंच जर असं ह्या निमित्त साधून असे जर मैदान वगैरे चालू ठेवले तर आधार राहील मुलांना.
एक प्रकारचा आधार, एक सपोर्ट मिळतो आपल्याला.
हो.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि आपले ही जे पैलवान मंडळी दिसते, पैलवानांना व्यवस्थित ऐका, आपले वस्ताद आपल्यासाठी कसे कष्ट करतायत त्या कष्टाचं चीज करणं कोणाच्या हातात आहे? कोणाच्या? वस्तादांच्या की तुमच्या हातात आहे? बघा, वस्ताद तुमच्यासाठी कमी पडतायत का? तुमच्यासाठी काय करतायत हे तुम्ही स्वतः डोळ्यांनी बघताय, बरोबर आहे? तुमचंच नाहीये तर अख्ख्या तालमीचं आणि त्याच्याबरोबर आपल्या गावाचं नाव देखील ते पुढे आणण्यासाठी धडपड करतायत, बरोबर? त्यांना त्यांची स्वतःची मुलं असतीलच की, पण ते सांभाळून मला सांगा, ते तुम्ही सगळे त्यांचीच मुलं झालेली आहेत. त्यांना आता वाटतंय की आपल्याही पैलवानांनी महाराष्ट्र केसरी व्हावं, हिंद केसरी व्हावं, आणि त्यासाठी धडपड असते. त्यासाठी तुमचं योगदान आवश्यक असतंय, तुमची मेहनत आवश्यक असते. असं बरोबर आहे ना वस्ताद?
हो, बरोबर.
आणि त्यातच वस्तादाला ते गोल्ड मेडल मिळालेलं असतं. आपला एक पैलवान जिंकला की मुठभर मान चढत असतं. तसंच तुमचं आहे, तुम्ही एक मॅच जिंकली किंवा एक कुस्ती जिंकली की तुम्हाला जो हुरूप येत असतो वस्तादाच्या तालमीच्या नावानं तुम्ही कसे ओरडता हे सगळ्याला माहिती असतं. आलं लक्षात? आज सगळ्यांचेच आहेत का जोड?
हो, आता त्यांचं वरच्या ज्या कुस्त्या आहेत 10 ते 15 त्या जोडलेल्या आहेत. आता थोड्याच वेळात एक 100 रुपयापासून तर 5,000 रुपयापर्यंतच्या कुस्त्या आता पुकारतील आणि त्यावेळी मग जशा जोड आहेत त्याप्रमाणे मुलांच्या कुस्त्या जोडून घेतील सगळेजण.
अच्छा, धन्यवाद वस्ताद. आणि तुमच्याशी जामखेड या भागातून मी इतक्या लांबून आलेले आहात बोलायला मला, आणि तुमचं मुलाखत माझ्या mumbaicha shirshikar या यूट्यूब चॅनलला दाखवायला मिळालं, माझं भाग्य आहे.
मी हे आपल्याला बऱ्याच मैदानात पाहत असतो, म्हणजे मिरजगावला वगैरे तुमचा सेटअप किंवा डिसिप्लिन वगैरे.
हो, मिरजगावला आपलंच होतं युट्यूबला.
हो हो, नेहमी पाहत असतो.
हा,
तर तेवढे की माझं म्हणणं एवढं की एक जसं माझी एक छोटीशी तालीम आहे हळगाव गावात, जामखेडपासून एक 15 किलोमीटर अंतरावर.
होय,
माझ्या 14-15 वर्षाच्या अनुभवात तर मला असं वाटतं की महाराष्ट्रात एकमेव तालीम असावी, कारण फक्त माझ्या गावात एका वेळी 100 मुलं फक्त गावातली, म्हणजे आता सध्या तालमीत 70 ते 80 मुलं प्रॅक्टिस करतायत, पण हे पूर्ण 80 मुलं हे फक्त गावातली आहेत, फक्त गावातले.
अच्छा. गावातलेच जवळजवळ 80 पैलवान त्या ठिकाणी तयार होत आहेत.
हो, आणि तेही गावातले.
बघा मंडळी, बघा, एकाच गावातून 80 ते 100 मुलं तयार होत आहेत पैलवान म्हणून. आणि मला तर 2 वर्षाचा अनुभव आहे आणि मी देखील असं कुठे पाहिलेलं नाही, कारण 80 मुलं एकाच गावातले इथं मिळत आहेत. पण 80 मुलं मिळवण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात. त्यांनी ते एका ठिकाणचे नसतात, वेगवेगळ्या गावातून वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले असतात. तसं म्हटलं तर हळगावचं नशीब आहे.
ओके, सगळे एकाच गावातले आहेत.
<laughs> हा, तर आपण वस्तादांबरोबर आपण सगळ्या पैलवानांना चांगल्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा देऊया.
आणि धन्यवाद.
धन्यवाद.